आता एक धक्कादायक बातमी, स्विमिंग पूलमध्ये पडून चिमुकल्याचा मृत्यू झालाय. पुण्याच्या धायरी भागातील पार्क व्ह्यू सोसायटीमधील ही घटना आहे. सोसायटीमध्ये मित्रांसोबत खेळत असताना हा चिमुकला स्विमिंग पूलमध्ये पडला. सहा वर्षीय चिमुकल्याचा या दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. निनाद गोसावी असं मृत्यू झालेल्या चिमुकल्याचं नाव आहे. काल सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास ही घटना घडली. हा चिमुकला सोसायटीच्या आतमध्ये अनेक वेळ खेळत होता. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, स्विमिंग पूलमध्ये पडून या चिमुकल्याचा मृत्यू झालाय, काय अधिक माहिती?
अतिशय दुर्दैवी घटना जी आहे ती पुण्यातील धायरी भागामध्ये घडलेली आहे. धायरी भागातील हे पार्क व्ह्यू सोसायटी आहे आणि या सोसायटीमध्ये हा चिमुकला जो आहे तो त्याच्या काही मित्रांसमवेत स्विमिंग पूलच्या आजूबाजूला खेळत होता, परंतु खेळता खेळता तो त्या स्विमिंग पूलमध्ये पडला आणि जवळपास दहा वाजले दोन तासानंतर देखील जी आहे ती तो दिसला नाही. त्याला इकडे तिकडे शोधण्याचा प्रयत्न केला परंतु तो सापडला नाही आणि काही काळानंतर स्विमिंग पूलमध्ये जो आहे तो मृत अवस्थेमध्ये तो आढळलेला आहे. त्यामुळे खळबळ जी आहे ती या सगळ्या भागामध्ये माजलेली पाहायला मिळते. खरं तर निनाद गोसावी असे या सहा वर्षाच्या चिमुकल्याचा नाव आहे आणि हा चिमुकला खेळत असताना जो आहे तो या स्विमिंग पूलमध्ये पडला आणि त्यातून जो आहे तो याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समजते. याबाबत पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुणे पोलिसांकडून याचा तपास देखील केला जातोय. नेमकं ही घटना कशी घडली, का घडली, आकस्मिक आहे की याच्या पाठीमागे काही वेगळं कारण आहे हे देखील तपासलं जात आहे. परंतु सध्याच्या घडीला जी प्राथमिक माहिती मिळते त्याच्या अनुषंगाने हा चिमुकला खेळण्यासाठी म्हणून रात्रीच्या सुमारास, सायंकाळच्या सुमारास जो आहे तो घराच्या बाहेर आलेला होता आणि त्यानंतर तो सापडून आला नाही, दोन तासानंतर देखील मिळाला नाही, त्याचा कुठलाही सुगावा लागला नाही.
निश्चित
त्यानंतर स्विमिंग टँक मध्ये जो आहे त्याची ती दुर्दैवी बॉडी सापडली आणि आता अधिक तपास जे आहे ते सिंहगड रोड पोलीस स्टेशन करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
निश्चित धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.